काय म्हणायचंय तुम्हाला काय म्हणायचंय तुम्हाला काय म्हणायचं आहे तुमचा परिचय द्या आणि तुम्ही सांगा काय म्हणायचं मी महिला काँग्रेसला आता महिन्यापासून अध्यक्ष झालेली आहे आणि मला एकही गोष्टीची नोटिंग नसते मला कोणी मेसेज टाकत नाही मला काही बोलवत नाही कुठल्या आज प्रेस क्लब प्रेसला प्रेस क्लब होती प्रेस क्लबला प्रेस होती मला माहित नाही प्रेस केव्हा होती तर काल मला मला कुठलीही माहिती मिळत नाही आज हलका ताई लांबा येणार आहेत किती वाजता येणार आहेत त्यांना माहित नाही मी चार वेळा फोन करून राहिली सांगायला तयार नाही तुम्हाला आम्ही प्रश्न केला या संदर्भात मला मेसेज दाखवून द्या माझा फोन माझ्या हातात आहे मला मेसेज नाही या संदर्भात आम्ही प्रश्न केला त्यांना तर ते म्हणाले तुम्हाला माहिती होत नाही मला अजिबात माहिती नाही मला कोणी काहीच सांगितलेलं नाही परत येत आहे तुम्हाला पार्टी मधून म्हणजे असं डबलण्यात येत आहे का मला माहित नाही मला आंदोलन तीन महिन्यापासून मी सतत आंदोलन करून राहिली कार्यक्रम घेऊन राहिले मला का डावलण्यात येऊन राहिलेलं मला काहीच नाही तुम्ही ज्यापासून महिला आहे का महिला अध्यक्ष झाल्या का तुम्ही महिला अध्यक्ष झाल्यात त्यापासून तुम्हाला डावलण्यात येत आहे का हो काय कारण आहे ना काँग्रेस म्हणजे भेटातटाचं राजकारण नाही मॅडम आत्ताच दोन मिनटं बोलले ना गटातट आणि मी मै नागपूरमध्ये कार्यक्रम आहे नागपूरच्या महिला अध्यक्षाला तुम्ही डावलून सगळा कार्यक्रम करणार आहे स्टेज कमिटी मध्ये नागपूर शहरचे काही महिला नाही स्टेज कमिटी मध्ये नागपूर शहरचे काही महिला नाही त्यांना मी मला सांगण्यात येते तुम्ही आपल्या महिला आमदार निवासाला पाठवा तुम्ही आपल्या अरे नागपूर शहरचा कार्यक्रम असल्या नागपूर शहरांची महिला कुठे का दिसून नाही आली आहे तीन दिवसापासून काय कारण नाही कारण गाया नाही पण तुम्हाला का माहित टावलो बघा कॉम्युनिकेशन गॅप आहे काय झालं तुम्ही बोलले आता की आम्ही आमचं बोलणं झालं आणि आताच इथे गटाटपा राजकारण दिसत राजकारण अजिबात नाही आमच्यासाठी सगळ्या महिला सारख्या आहे मग काय झालं की तीन चार ग्रुप बनवण्यात आले त्या ग्रुपवर एखाद्या वेळेस मेसेज वाचण्यात आला नसेल आता मी आता बघितला नाही जबाबदार पदाधिकारी आहेत ना महिला अध्यक्ष आहेत ना शहर आपण ग्रुप जो बनवला त्या ग्रुपवर मेसेज टाकताय डावलण्यात आलं परस्पर त्यांना फोनवर संपर्क साधून या संदर्भात कळवलं का ना नाही महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जिल्हाध्यक्षाला फोन करत नसतात ग्रुपवरच मेसेज जात असतात त्यांचंही मिसकम्युनिकेशन झालं असेल त्यांना असं वाटलं माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना कळवलं नाही मी त्यांना सांगेल की बाबा दुसऱ्या ग्रुपवर नागपूर मधला मोठ्या पासून प्रयत्न करते ते असा अजिबात होत नाही पण तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर तुम्ही म्हणाले की आम्ही त्यांना कळवलेलं आहे यात किती सत्य आहे त्यांनी सांगितलं की मला कुठल्याही मेसेज ग्रुपवर मेसेज नाही तुम्ही फोन का नाही केला प्रदेश अध्यक्ष नसतात करत ग्रुपवरच मेसेज जात असतात ही प्रदेशची प्रथा आहे आता ह्या व्हाईस प्रेसिडेंट आहे ही जिल्हाध्यक्ष आहे कोणालाही पर्सनली फोन जात नसतात ग्रुप काय होतं ग्रुपमध्ये जेव्हा आमचे मेसेज येतात तर खाली जेव्हा महिला काही मेसेज टाकतात तर ते ग्रुपवरचे मेसेज वर जातात तर कधी कधी यांच्या लक्षात येत नाही की हा मेसेज आलेला आहे त्यांच्या वाचण्यात नाही आलं त्यांना असं वाटलं असेल त्यांचीही चुकी नाही त्यांना असं वाटलं असेल बाबा मी इथे शहराची अध्यक्ष आहे ती आमच्यासाठी सन्माननीयच आहे की तिला असं वाटलं असेल कदाचित बाबा मला बोलावलं नाही असं नाही आम्हालाही रस्ता चुकला मलाही वेळ झाला कारण मी तिकडे प्रोग्राम मध्ये होताना वेळ आयला असं काहीही नाही कोणताही गट नाही तट नाही महिला काँग्रेसमध्ये माझ्याच पदाधिकारी आहेत माझ्या काही वेगळ्या टीम थोडी आहेत नाही त्यांचं म्हणणं आहे ना आता गटाटाच म्हणजे गट घट्ट ना डावलण्याचा काय प्रश्न त्यांच्याशी माझं बोलणं पण झालं होतं की आपण तीन वाजता प्रेस आहे मी सांगितलं त्यांना सुद्धा बोलणं झालं माझं आम्ही तुम्हाला जेव्हा प्रश्न केला आधी माझी शहराध्यक्ष दिसत नाही महिलाच्या ते जे आहे आम्ही न्यायश अलीला सुद्धा केला लावा फोन तुम्ही फोनवर बोलू शकता नॅशला सुद्धा सांगितलं पण ती काही दुसऱ्या कामात असल्यामुळे आली नाही पण नाही कालपासून सातत्याने अली सुद्धा आमच्या सोबतच आहे कुठंही गटातटाचं राजकारण म्हणजे असं काही नाही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू बघा महिला असतात महिलाला असं वाटतं कुठंतरी बाबा बा आम्हाला डावलला गेला का चिडत असते राग असते अहो एवढे बलात्कार होत आहे तिथे तुम्ही एवढे कॅमेरे लावत नाही एवढं काय आमच्या महिलाला तुम्ही आम्ही समजवतो त्यांना